नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. चला आज बनवू छोल्याची भाजी. त्यासाठी मी ते टोमॅटो 2, कांदे 2, लसूण 2 याची बारीक पेस्ट करून घेऊया. त्यानंतर आपण इकडे बघा छोले आणि बटाटे कुकरला मी शिजून घेतलेत. आपले छोले आणि मी 2 बटाटे टाकलेत आणि बटाटे बघा असे मोठे मोठे साईजमध्ये कट करून घेतलेत आणि याचं साल्ट पण नाही काढलं, फक्त बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत. हे ठेवू साईडला. आता इकडे आपण एक टोप मांडलाय, टोपामध्ये 2 चम्मच एवढं तेल टाकलंय आपण. तेल थोडं गरम झालं की याच्यात टाकू 1 चम्मच जिरे. गॅस स्लोच ठेवला होता, पण नंतर बघितलं की फास्ट करायचं करून. ते तेल व्यवस्थित गरम नव्हतं झालं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच जिरे टाका, म्हणजे टेस्ट खूप छान लागतो. पटकन असे जिरे फुटले पाहिजेत तेलात. कढीपत्ता टाकूया. त्यानंतर याच्यात 3 ते 4 असे हिरव्या मिरच्या मी अखालीच घेतल्यात. थोडंसं चिमूटभर असं हिंग टाकले. आता आपण कांदा, टोमॅटो आणि आपले लसूण, अद्रक पण टाकल्यानंतर तर त्याची पेस्ट बनवून घेतली, ती टाकायची. आता हे सगळं कच्चं आहेत, आपल्याला व्यवस्थित याला परतून घ्यायचं आहे. याला 6 ते 7 मिनटं लागते व्यवस्थित परता, म्हणजे ना याचा कच्चपणा पूर्णपणे निघून जाईल आणि टेस्ट पण खूप छान लागेल. आणि याला बाकीचं आपल्याला मसाले काही टाकायची जास्त गरज नाही, म्हणजे याला ग्रेव्हीला थिकनेस येण्याची येईल कांद्याच्या आणि टोमॅटोच्या पेस्टने. हे 4-5 मिनटं झालेत आणि बऱ्यापैकी आपली हे बघा कांदा टोमॅटोची प्युरी ना एकदम अशी मस्त हे झाली. आता याच्यात टाकू आपण मसाले, घरगुती मसाला लाल तिखट टाकले, 1 चमच हळद टाकायची. त्यानंतर आपण इथे छोले मसाला टाकला 1 चमच, एवढा मोठा चमच टाकला म्हणजे जास्त बारीक नाही. आता छान आहे मसाले पण आपल्याला 3-4 मिनटं परतून घ्यायचे व्यवस्थित. मसाले बघा 3-4 मिनटं असे छान परतलेत. आता आपण ना आपले छोले आणि बटाटे याच्यात टाकू. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर तुम्हाला आता याची ही थोडीशी ना याची ग्रेव्ही थिक असते, जास्त पातळ नसते. तर मी थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकले, पण पाणी इथे आपल्याला गरमच वापरायचं, जेणेकरून आपल्या भाजीची चव बिघडणार नाही. आता याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया.
थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि याला ना आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊन 5 ते 6 मिनटासाठी छान असं शिजून द्यायचं स्लो गॅसवर. तर झाकण ठेवूया आपण आणि 5 ते 6 मिनटं छान शिजून देऊया. हे बघा, 5-6 मिनटं झाले. बघा, आपली छोलेची भाजी स्मेल तर खूप छान सुटला याचा आणि एकदम झटपट अशी तुम्ही सहज बनवू शकता. हे बघा रेसिपी. तुम्हाला अजून थोडंसं घटपणा हवं असेल ना, तर ते बटाटे आहेत ना, तो एकदम तुम्ही असे मॅश करा, तर थोडंसं थिकनेस अजून येईल याला. या तर तुम्ही थोडीशी छोले मिक्सरला वाटून याच्यात टाकले ना तरी चालेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.